नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट असं टॅमॅटोचं भरीत कसं करायचं ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. टॅमॅटोचं भरीत करण्यासाठी 4 टॅमॅटो, 1 कांदा, थोडीशी कोथिंबीर, 1 लसणाची गड्डी आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या जरा तिखट आहेत. तर सुरुवातीला आता आपण गॅसवरती हे 4 टॅमॅटो मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे आपण वांगं भाजतो त्याच पद्धतीने टॅमॅटोसुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. तर मी हे टॅमॅटो चारी बाजूनी छान असे भाजून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता टॅमॅटो मी अशा पद्धतीने खालीवर करत आहे आणि अशाच पद्धतीने सर्व टॅमॅटो आता आपण भाजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता टॅमॅटो छान भाजले गेले आहेत. आता आपण यावरचे साल काढून घेऊया. आता इथे कांदासुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आणि इथे मी एक लसण गड्डीसुद्धा ठेवलेली आहे. हे दोन्ही आता आपण एकाच वेळी भाजून घेऊया. इथे लसण गड्डी छान भाजली गेलेली आहे. आता कांदा छान भाजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा पण छान भाजला गेलेला आहे. आता हा भाजलेला कांदा आपण काढून घेऊया. आता कांदासुद्धा छान भाजला गेलेला आहे. आता यावरती आपण ज्या 3 मिरच्या घेतलेल्या आहेत त्या मिरच्यासुद्धा अशाच पद्धतीने भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्या पण छान भाजल्या गेलेल्या आहेत. आता गॅस बंद करूया. आता इथे जे टॅमॅटो आहेत त्या टॅमॅटोच्या वरचे जे साल आहे ते साल काढून घ्यायचे. त्याचबरोबर इथे जो आपण लसूण भाजून घेतलेला आहे त्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा काढून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता टॅमॅटो पण मी छान सोललेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मिरच्या आहेत, लसणाच्या पाकळ्या मी काढून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर कांदासुद्धा अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. आता एका मिक्सर जारमध्ये आपण हे सर्व काढून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथे फक्त आपल्याला मीठ घालायचं आहे आणि पल्स मोडवरती आता आपण हे मिक्सरमधून जाडसर असं वाटून घेणार आहोत. तुमच्याकडे जर का चॉपर असेल तर चॉपरच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही ह्याला बारीक करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त चविष्ट असं आपलं टॅमॅटोचं भरीत तयार झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. एका बाउलमध्ये मी तयार झालेल्या टॅमॅटोचं भरीत काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा मस्टर्ड ऑइल घालायचं आहे, म्हणजेच मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीच्या तेलामुळे या भरीताला खूप छान टेस्ट येते. आता हे तेल आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने टॅमॅटोचं भरीत नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. खूप स्मोकी फ्लेवर येतो ह्याला. आणि हे तयार झालेलं भरीत तुम्ही चपाती, भाकरी त्याचबरोबर भातासोबत तोंडी लावू शकता. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.